रडत आलाय तो हसत जाईल. जो आज कणत कुथत दुखणं घेऊन आजार घेऊन आलाय, जर विश्वास आणि वचन ऐकेल तर कणत कुथत रोगाने भरून नाही जाणार, हरणीसारखा उड्या मारत जाईल. जो आज टेन्शन घेऊन आलेला आहे, जो आज मायूस होऊन नाराज होऊन आलेला आहे, तो आज देवाच्या आनंदाने भरून आणि चमकतच जाणार येशूच्या नावात. कारण जो हे सगळं करणार आहे तो मी नाही, तो परमेश्वर करणार आहे आणि तो इथे हजर आहे. जिथे दोघे तिघे त्याच्या नावात एकत्रित जमतात तिथे तो हजर आहे. आणि जिथे देव हजर आहे तिथे सैतान पळून जातो, थांबत नाही. सैतानाच्या ज्या बिल्डिंगी उभ्या केल्यात ना सैतानाने तुमच्या आयुष्यात, त्या झटक्यात पडल्या जातील. कितीतरी पडून गेल्या आराधनेमध्येच. म्हणून विश्वास ठेवा.